फ्रेंड्स, आज आपण dwarkadas shamkumar चिंचवड शाखेतलं न्यू ट्रेंडी साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत.
तर आपण बघू शकतो बघा, इथं तुम्हाला दुकानात आले की हा हेल्प म्हणून बोर्ड दिसेल. म्हणजे तुम्ही युट्यूबवर किंवा इंस्टाग्रामवर साडी बघताय, ती साडी जर तुम्हाला पाहिजे, दुकानात आल्यावर तुम्हाला ती साडी भेटते नाही, तर दुकानात येऊन या नंबरवर इथे फोन करायचं.
हम्म.
आमचा मॅनेजर इथे तुम्हाला अत्यंत व्यवस्थित साडी म्हणजे गाईडन्स करणार की बाबा ही साडी कुठे आहे, काय आहे, ते सगळं तुम्हाला माहिती देईल.
हम्म, हम्म.
आणि हा चौदाशे रुपये जोडीमध्ये काय काय ऑफर असणार आहे त्याच्यातलं पॅटर्न तुम्हाला दाखवतो. आता हे बघा, ही उमिया बॉर्डर पॅटर्न आहे, मान्सून सेल.
मान हम्म. मान्सून सेलची.
याच्यामध्ये कसं असतं ताई, हे सिंगल डबल सिंगल डबल पीसचा सेल आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हे सगळं बाराशे ते तेराशे रुपये रेंजची साडी आहे, पण आपल्याकडे चौदाशे रुपयाला दोन असं सेल लावलं आहे.
वाव, मस्त. हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये हा एक पॅटर्न झाला. दुसरा बघा तक्षशिलाचा पण आहे. तक्षशिला पण आपल्याकडे तुम्हाला चौदाशे रुपयाला दोन.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
हे बघा,
सगळ्यात स्वस्त.
ओरिजिनल तक्षशिला चौदाशे रुपयाला दोन.
हम्म.
त्याच्यामध्ये तुम्हाला असं जाळची डिझाईन पाहिजे भरलेली बनारसी टाईप,
हम्म, हम्म.
चौदाशे रुपयाला दोन साडी. त्याच्यामध्ये बघा आता मीना तक्षशिला आली. तक्षशिला म्हणजे म्हणजे नवीन बुट्टी, बॉर्डरला पण मीना बुट्टी असणार आहे, पदराला पण मीना बुट्टी असणार आहे आणि ऑल ओव्हर साडीला बुट्टी शेवटपर्यंत बुट्टी असणार आहे.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म. ओके. आणि ह्या सगळ्या सिंगल सिंगल साड्या आहेत.
हा, हे सगळं मिक्स सेल मध्ये, काही मध्ये कलर आहे, काही मध्ये नाही.
हम्म, हम्म, हम्म. सो स्टॉक संपण्याच्या अगोदर लवकर यायचंय, जेणेकरून तुम्हाला या साड्या खरेदी करू अं, करता येतील.
तुम्हाला सातशे रुपये लागणार आहे. असं नाही की सिंगल घेतली त्याचा रेट वेगळा असणार आहे. आपण चौदाशेला जोडीला लावले, तुम्ही सिंगल घ्या, डबल घ्या, काही घ्या.
हम्म, हम्म. ओके.
हे रक्षाबंधन आणि गौरी गणपती स्पेशल ऑफर चालू आहेत आपल्याकडे. तर इथे येऊन तुम्हाला सगळं इथं ऑलरेडी आम्ही सगळं लावून ठेवलेलं आहे. जसं जसं स्टॉक संपतो आम्ही याच्यात लावूनच ठेवतो.
हम्म, हम्म. ओके. स्वतः येऊन सुद्धा आपण घेऊ शकतो हाताने.
सुरुवात करू आपण आता खूप सध्या ट्रेंडमध्ये चालणारी sari, Banarasi, original Banarasi silk pastel colour.
हम्म, हम्म, हम्म.
जे मार्केटला एकोणीसशे दोन हजार रुपयाची रेट असते, आपल्याकडे मिळेल फक्त एक हजार सत्तर रुपये.
फक्त एक हजार सत्तर.
एक हजार सत्तर, पूर्ण एकदम झरी, ओरिजिनल झरी आहे आणि त्याच्यामध्ये सगळं असं पिस्टल कलर असणार आहे.
हम्म, हम्म.
ते बघा,
वा, मस्त.
दोन हजाराची साडी फक्त एक हजार सत्तर. गौरी गणपती स्पेशल ऑफर आहे आणि रक्षाबंधनचा पण सध्या त्याच्याबरोबरच चालू केलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म. हो.
हे बघा
रक्षाबंधन स्पेशल आणि गौरी गणपती स्पेशल हे कलेक्शन आहे. डिझाईन व्हॅरिएशन पण दिलेलं आहे साड्यांमध्ये.
डिझाईन आहे, ह्याच्यामध्ये बुट्टी पाहिजे, बुट्टी पण मिळेल. पण साधं म्हणजे सध्या हे एकदम झाडवाले जे भरलेले आहे त्याची खूप मागणी आहे, म्हणून आपण तीच डिझाईन दाखवतोय.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. कलर पण एकदम अं, जे प्युअर सिल्क साड्या असतात सेम तसे आहेत.
लाल पिवळं ते कलर सोडून काहीतरी वेगळं बनवलंय आपण ह्याच्यामध्ये स्पेशल.
हम्म, हम्म, हम्म. सुंदर, मस्त.
दोन हजाराची साडी आहे, ओरिजिनल बनारस सिल्क आहे, पूर्ण भरलेली असणार आहे शेवटपर्यंत.
सध्या ऑफरमध्ये दिली आहे आपण एक हजार सत्तर रुपये.
खूप सुंदर, मस्त भरजरी काठ, भरजरी साडीवर असं विविंग आहे ऑल ओव्हर.
हे बघा,
मस्त कलर आणि सेम ब्लाऊज पीस दिलेला आहे याच्यामध्ये.
हे बघा, शेवटपर्यंत त्याला भरलेले आहे.
हम्म
आणि हा इकडे एकदम मोठा ब्लाऊज पाहिजे.
रोज बघतो व्हिडिओ तुमचे आम्ही रोज.
Thank you.
Monsoon sale, monsoon sale, part two, part part one, part two, तुमचे व्हिडिओ आम्ही रोज बघतो आणि आलो चालू.
आता आता सांगा, आता सांगा. हा, हो का?
एकदा भेट द्यावे, एक एकदा घ्यायची नाही, सगळं एकदा भेट द्यावे म्हटलं.
अच्छा, thank you.
ही बघा, ही बनारसी ओरिजिनल मीना बुट्टी येणार आहे त्याच्यामध्ये. ही पण साडी शेवटपर्यंत भरलेली असणार.
अच्छा.
हे बघा,
हम्म हम्म हम्म.
हे बघा, हा इकडे ब्लाऊज आहे त्याचा, पूर्ण बुट ब्लाऊजला बुट्टी आणि बॉर्डर येणार आहे.
अरे वा. हम्म हम्म हम्म.
आणि हा लाइनिंग वाला थोडासा नेस्ता पदर आहे. बाकी पूर्ण साडी भरलेली आहे.
कलर फारच सुंदर आलेले आहे त्याच्यामध्ये.
याचे रेट आहे काही मार्केटला तो तो तुम्हीच बघायचा, मी नाही सांगणार.
हम्म हम्म हम्म.
तुम्हाला पंधराशे ते सोळाशे पर्यंत ही साडी भेटेल, पण आपल्याकडे मिळेल तुम्हाला तेराशे रुपयाला दोन साडी.
अच्छा, तेराशे ला दोन.
तेराशे रुपयाला दोन साडी,
ओके, अगदी अविश्वसनीय किमतीमध्ये मान्सून स्पेशल पार्ट टू मध्ये तुम्हाला या साड्या एकदम स्वस्तात मिलच्या रेटमध्ये खरेदी करता येणार आहेत.
डिस्प्ले चेंज करो.
dwarkadas shamkumar यांच्या जवळपास तीन ते चार मिल आहेत स्वतःच्या आणि त्या मिल मधलं हे प्रोडक्शन आहे. खूप सुंदर साड्यांच्या व्हरायटी आहेत.
तेराशे रुपयाला दोन साडी.
हम्म हम्म हम्म. खूपच छान.
कलर बघा एकदम हटके काहीतरी वेगळं.
हो, हटके, हो, हटके कलेक्शन. डिझाईन त्यात जरी असल्या तर कलर वेगळे ऍड केलेले आहेत. सुंदर पॅटर्न, तेराशे रुपयाला जोडी.
हे बघा, सगळ्यात प्रसिद्ध फेमस कलर रामा.
हम्म हम्म हम्म.
बाराशे तेराशे पंधराशे अशी रेंज असते, पण आपल्याकडे तेराशे रुपयाला डायरेक्ट दोन साड्या मिळवतात.
सुंदर.
ओरिजिनल
गौरीसाठी आपण दोन घेऊ शकतो, सुनेसाठी एक, सासूसाठी, घरच्या गृहलक्ष्मीसाठी पण साड्या घेऊ शकतो.
रक्षाबंधन आहे, आपल्या लाडकी बहिणीसाठी पण आपण साडी परचेस करू शकतो या ऑफरमध्ये. एकदम सुंदर साडी.
नक्कीच नक्कीच, सुंदर.
नंतर बघा आता ही बनारसी, ओरिजिनल बनारसी. आज आपण बनारसीचा एकदम धमाकाच करतोय सगळा. हे बघा, ज्या साड्या अडीच तीन अशी आम्ही पण दिवाळीत विकलेले ते साड्या अडीच हजार तीन हजार, पण आता ह्याची रेट आहे तुम्हाला आश्चर्यचकित वाटेल, फक्त चौदाशे नव्वद रुपये.
हो. हम्म हम्म. चौदाशे नव्वद ला सिंगल.
हा, चौदाशे नव्वद रुपयाला ओरिजिनल बनारसी साडी आहे.
खूप सुंदर, तुम्ही बघू शकताय. हम्म हम्म हम्म.
बॉर्डरला एकदम सुंदर बुट्टा दिलेला आहे.
वाव, खरंच फार सुंदर बुट्टे आणि फॅब्रिक एकदम सॉफ्ट आहे, नाजूक.
सॉफ्ट आहे, ओरिजिनल बनारसी आहे ना ताई.
हम्म हम्म हम्म.
आणि याच्यामध्ये तुम्हाला कमीवाली पाहिजे, आपली कमीवाली पण येते. एक ह्याच्यामध्ये रेंज आलेली आहे आपल्याकडे सध्या सहाशे नव्वद रुपये. ते पण एक पॅटर्न दाखवेल तुम्हाला मी याच्यातला.
हम्म हम्म हम्म.
याच्यामध्ये पण वेगवेगळ्या व्हरायटी आहे का मग?
हो, हे बघा, ही अडीच हजाराची साडी आहे, पण आता सध्या ऑफरमध्ये आपल्याकडे चौदाशे नव्वद रुपये.
हम्म हम्म फारच फार सुंदर, फार सुंदर साडीची व्हरायटी आहे.
लाईट वेट ऑफिशियल पण आपण यूज करू शकतो आणि बॉर्डर पण त्याची एकदम सुंदर बनवली आहे, रेग्युलर काटपेक्षा थोडासा वेगळा.
हो. हम्म वेगळं वेगळं वेगळा टचअप, फॅन्सी टचअप आहे याला.
हो,
मस्त बनारसी साडी, सुंदर
तर हे बघा, सगळ्यात जास्त सध्या चालणारा पॅटर्न ट्रेंडिंग नारायणपेठ,
ट्रेंडिंग. हम्म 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 आणि हा कलर फार ट्रेंडिंग आहे.
भरलेला पदर आणि एकदम नवीन साडी आहे. बघा,
वाव, ही साडी सध्या हम्म हम्म
साडी एक पूर्ण ओपन करून दाखवतोय. हे बघा,
ही साडी कमी कॉस्ट मध्ये dwarkadas shamkumar चिंचवड शाखेमध्ये अवेलेबल झालेली आहे.
हे बघा, हे बघा,
सो फटाफट यायचंय, साड्यांचा स्टॉक संपण्याच्या अगोदर खरेदी करायचे, कारण प्री बुकिंग या ठिकाणी झालेले आहेत.
हे बघा.
साड्यांच्या क्वांटिटी तर भरपूर आलेली आहे, मात्र सम स्टॉक आउट होण्याच्या अगोदरच तुम्ही खरेदीसाठी नक्की या या ठिकाणी.
आणि ह्याचा स्टॉक तुम्हाला कंटिन्यू आपल्याकडे भेटत राहील.
हम्म हम्म हम्म
फक्त याची जी रेट आहे, रेट पण ऐकून घ्या. पंधराशे रुपयाला तुम्हाला दोन साड्या भेटणार आहे.
पंधराशेला दोन, क्या बात है.
पंधराशे रुपयाला दोन साड्या.
हम्म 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 खूप सुंदर फॅब्रिक वगैरे छान आहे याचं.
हे बघ, आणि पाहिजे तो कलर मिळेल.
हम्म
समजा एखादा कलर आउट ऑफ स्टॉक झाला तरी परत येतं दोन दिवसात आपल्याकडे.
हम्म हम्म हम्म
त्या कलरची काही काळजी करू नका, सगळे एकदम नवीन ट्रेंडी कलर आहेत. सगळं जास्त चालणार आहे ट्रेंडिंग नारायणपेठ, पंधराशे रुपयाला दोन साड्या.
वाव, खूपच सुंदर, मस्त.
हे बघ,
हा पण कलर फार सुंदर दिसतोय, कलर कॉम्बिनेशन फार सुंदर दिसतंय त्याचे.
खूप सुंदर कलर आहे. हम्म, आता ताई हे बघा, आपली cotton Irkal original
Original cotton okay.
cotton Irkal sari बघितलं बघितलं की कळतंय की बाबा हा ही काय आहे.
हो, खरंच फार सुंदर दिसते.
जे मार्केटला तीन अडीच तीन अडीच तीन अशी रेट असती, ती मिळेल आपल्याकडे फक्त सोळाशे नव्वद रुपये.
हम्म हम्म हम्म
बघा, विथ ब्लाऊज पीस आहे.
वाव, आणि चेक्सचा ब्लाऊज आहे.
हो, हा हा बघा, हा पदर आहे आणि ह्या साडीमध्ये पूर्ण चेक्स, ह्याच्यामध्ये डिझाईन व्हेरिएशन आहे, छोटे चेक्स, मोठे चेक्स, प्लेन पाहिजे तसे आहेत.
हम्म हम्म जसं पाहिजे तसं.
हे बघा,
आणि कलर कसला भारी आहे, कसला जबरदस्त कॉम्बिनेशन दिलेलं आहे, तुम्ही बघू शकताय.
हे बघा, अडीच हजाराची साडी आहे, आपल्याकडे मिळेल फक्त तुम्हाला सोळाशे नव्वद रुपये.
एकदम सुंदर ट्रेडिशनल साडीचा पॅटर्न.
ट्रेडिशनल साडी आहे, खूप सुंदर साडी आहेत आणि सध्या खूप ट्रेंडिंग मध्ये आहेत आपलं.
हम्म हम्म हो.
हे जे महाराष्ट्रीयन जे पॅटर्न आहे आपलं, एकदम परत सगळं म्हणजे रनिंग मध्ये आलाय.
हम्म हम्म
नारायणपेठ म्हणा, इरकल म्हणा, हे बघा त्याच्यात कलर बघा,
बरोबर. कलरच एवढे सुंदर काढले त्याच्यामध्ये, कॉम्बिनेशन फार सुंदर दिले. हा बघा, हा पण कलर कॉम्बिनेशन कसला भारी आहे.
कलर मॅचिंग एकदम अल्टिमेट बनवलंय आपण.
हम्म हम्म हम्म
स्वतः स्वतःची मिल असली ना मग हाच फायदा होतो, आपण पाहिजे तसं मॅचिंग करू शकतो साडीला,
हो ना. आणि आपल्या क्लायंटला आपण कमी रेटमध्ये पण प्रोव्हाइड करू शकतो.
तोच सगळं महत्वाचा आहे.
हम्म सग
हे बघ, अडीच हजाराची इरकल तुम्हाला फक्त सोळाशे नव्वद रुपयाला.
सगळ्यांच्या बजेटमधलं साड्यांचं कलेक्शन फक्त dwarkadas shamkumar चिंचवड शाखेमध्ये बघायला मिळेल.
जी ओरिजिनल कांजीवरम येते ना ताई, त्याचं सेम आपण सेम डिटो कापड पण तसं तुम्हाला फील येणार आहे. सेम ओरिजिनल कांजीवरमची फील देणार आहे हा कापड तुम्हाला.
हा, वाव, ओरिजिनल फॅब्रिक वाटतंय याचं तर.
हा, फिलिंग तीच येणार आहे तुम्हाला.
हम्म हम्म.
असं कापड बनवलंय. आणि हे कापड तुम्ही एक पूर्ण साडीला बघा, शेवटपर्यंत तुम्हाला बुट्टी असणार आहे साडीला.
हो, सॉफ्ट आहे कापड. हम्म हम्म हम्म.
हे बघ,
खरंच खतरनाक पीस आहे एकदम.
हे बघ, हा ब्लाऊज पीस आहे कॉन्ट्रास्ट मध्ये आणि लाइनिंगचा त्याला पदर येईल.
कसलं भारी कलर कॉम्बिनेशन दिलंय. हम्म हम्म.
हे बघा,
वा, मस्त.
आता या साडीची किंमत आहे मार्केटला तुम्ही दोन ते अडीच हजार तुमच्याकडनं घेईल, पण आपल्याकडे तुम्हाला इथे पंधराशे रुपयाला दोन साड्या सध्या गौरी गणपतीसाठी कॉम्बो ऑफर ठेवलेले आहेत.
हम्म. वाव. हम्म हम्म हम्म. खूप सुंदर,
पंधराशे रुपयाला दोन साड्या.
एकच नंबर कलेक्शन आहे.
हे बघा,
आणि हे सगळं कलेक्शन स्वस्त मस्त खरेदी करण्यासाठी यायचंय dwarkadas shamkumar.
आणि हे जे तुम्ही ऑफर बघते, हे ऑफर तुम्हाला तळेगाव, वाघोली, रविवार पेठ, आपलं जे पुण्याचं ब्रांच आहे ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये सगळीकडे अवेलेबल आहे.
हम्म. ओके
फक्त जिथे तुम्ही जाताय याचे व्हिडिओ शूट करा, म्हणजे स्क्रीनशॉट घ्या किंवा व्हिडिओ सेव्ह करा आणि तिथे गेल्यावर त्या दुकानदाराला भेटा, म्हणा अशी साडी पाहिजे आम्हाला, ते लोक देतील तुम्हाला.
ओके. हम्म. त्या दुकानात ही अवेलेबल असेल तर ह्याच रेटमध्ये देणार.
हो हो, याच रेटमध्ये पंधराशे रुपयाला दोन. तर ताई या वर्षाचा सगळ्यात खतरनाक ऑफर, खोटं नाही सांगत आहे.
येस.
हे जे साडी आहे ना ताई, तुम्हाला तीन साडेतीन ओरिजिनल म्हणजे नाही का उपाडा सिल्क म्हणतात काही जण, काही जण ह्याला हेडलूम म्हणतात.
हम्म हम्म. हा हा.
आणि हे साडी आपल्याकडे आलेल्या आहेत मिक्स लोटमध्ये, म्हणजे सिंगल सिंगल पीस असणार आहेत.
अच्छा.
हे जे तीन हजार साडेतीन साडेतीन हे सगळं साड्या तुम्हाला मिळेल आपल्याकडे फक्त तेराशे नव्वद रुपये,
हम्म हम्म हम्म. फक्त तेराशे नव्वद.
फक्त तेराशे नव्वद रुपये.
ओके, म्हणजे आपल्या मिलमध्ये जो स्टॉक असतो सिंगल सिंगल साड्यांचा.
आणि हे पण हो स्टॉक जो उरतो एक दोन पीस दोन पीस तीन पीस ते आम्ही सगळं सेल मध्ये लावून टाकतो, तसा प्रकरण आहे.
अच्छा, म्हणजे हे डायरेक्ट मिल मधून आलेला माल.
हो, हे काय तुमच्या समोर आहे बघा, नवीन आहे सगळं, बॉक्स मध्ये अजून पॅकिंग आहे.
हम्म हम्म.
याच्यामध्ये तुम्हाला असं कॉन्ट्रास्ट पाहिजे कॉन्ट्रास्ट मिळेल. हे बघा, असं सेल्फ मध्ये पाहिजे तर सेल्फ मध्ये मिळेल.
हम्म हम्म हम्म.
हे बघा,
फारच सुंदर, मस्त.
हे तीन साडेतीन हजाराची साडी आहेत, हे सगळं सिंगल सिंगल पीस आहेत, पण हे तुम्हाला मिळेल फक्त तेराशे नव्वद रुपये.
हम्म. खूपच सुंदर, बेस्ट व्हरायटी आहे.
आणि ह्याच्यामध्ये बघा असं डिझाईन असणार आहे मिक्स मध्ये सगळं वेगळं वेगळं.
हम्म.
ह्याच्यामध्ये कमीत कमी आता सध्या आपल्याकडे पाचशे साडी आहेत.
हम्म.
हे पाचशे साड्या संपलं की हा ऑफर संपला. आता कसं आहे, हे साड्या संपल्यावर कस्टमर येतात की आम्हाला ही साडी द्या, मग कमेंट्स करतात की आम्ही दुकानात गेलो आम्हाला ती साडी भेटली नाही, कारण हे एक लिमिटेड ऑफर असतो ताई.
अच्छा, म्हणजे पाच. हा, आम्हाला ओके. आणि ह्या नाही भेटल्या तर दुसऱ्या ऑफर आहेतच, त्या भेटतीलच.
ऑफर काही ना काही चालूच असणार आहे.
हो, बरोबर. मिक्स लॉट साडीचा हा हो मिक्स सेल आहे.
हा मिक्स सेल आहे, प्रत्येक साडीची डिझाईन वेगळी असणार आहे.
तुम्ही स्वतः या इथे चेक करा, स्टॉक असेल तर खरेदी करा, स्टॉक नसेल तर तुम्ही दुसऱ्या व्हरायटी पाहू शकता, त्या पण ऑफरमध्ये आहेत.
आणि हा समजा स्टॉक संपला ना, आता या तेराशे नव्वद मध्ये दुसरा काय आला आहे ते पण तुम्हाला बघायला मिळेल.
नक्की नक्की.
तर याच्यामध्ये बघा तुम्हाला नथ पैठणी पण आहे.
हम्म हम्म हम्म.
मस्त, खूप सुंदर,
हे बघा, हे सगळं साडेतीन तीन हजाराची साडी आहेत, पण सध्या सिंगल पीस आहे म्हणून तेराशे नव्वद रुपये. तर या साडीचं मॅचिंग बघा आणि साडीचा पदर बघा.
खूप छान कॉम्बिनेशन.
हा, आणि हे काही कॉपी केलेलं आहे तसं तसलं साड्या नाही आहेत, हे ओरिजिनल सिंगल सिंगल साडी आहेत बेंगलोर सिल्क साडीचं.
हम्म बरोबर आहे. बँगलोरचं सिल्क आहे.
हो, ओरिजिनल बेंगलोर सिल्क. साडीचं पदर बघितल्यावर समजून जातं की बाबा तीन साडेतीन हजार रुपयाची साडी आहे, पण आपल्याकडे मिळेल फक्त तेराशे नव्वद रुपये.
हम्म
तर हे ओरिजिनल लिनन सिल्क, आणि लिननचं नाव घेतलं की लोकांना वाटतंय की थोडी नाही का साडी थोडी फुगल का, पण हा कसं आहे ओरिजिनल लिनन आहे.
हम्म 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 अच्छा.
हे एकदा पाणीमध्ये टाकलं अजून त्याला सॉफ्टनेस येणार आहे आणि त्याची बॉर्डरचा लुकआउट बघत आहे.
हम्म हम्म हम्म
या साडीची किंमत आहे मार्केटला तुम्हाला सतराशे अठराशे, पण आपल्याकडे मिळेल फक्त नऊशे पन्नास रुपयाला.
नव्वद आहे बघा ह्याच्यात.
नऊशे पन्नास आहे.
ओके, इथे बघू शकताय प्राइस टॅग आहे, त्यानुसार तुम्हाला या ठिकाणी रेट मिळणार आहे. तिथे आल्याच्या नंतर वेगळ्या रेट, व्हिडिओ मध्ये वेगळ्या रेट, असं होणार नाही.
हे बघ, सध्या खूप ट्रेंडमध्ये चालणारी साडी आहे ही पण.
हम्म हम्म
ऑफिशियल यूज म्हणा किंवा भजन मंडळी म्हणा, त्यांच्यासाठी पण तुम्हाला या ह्याच्यामध्ये तुम्हाला पंधरा साड्या वीस साड्या पाहिजेत, आम्ही ऑर्डर करून तुम्हाला साड्या देतो.
अच्छा, पाहिजे तेवढी क्वांटिटी मध्ये मिळतील.
हो, एक कलर पाहिजे ते एक कलर बनवून पण देतो.
ओके, फारच सुंदर व्हरायटी आहे. अशी मस्त डिझायनर बॉर्डर दिलेली आहे याला आणि कलर एकदम रिच आहेत, इंग्लिश कलर आहेत सगळे.
हे बघ, सगळं एकदम आईस्क्रीम कलर आहे, पिस्टल कलर.
हम्म हम्म फक्त नऊशे पन्नास रुपये.
नऊशे पन्नास फक्त.
हम्म. आणि वॉशेबल आहे साडी,
आणि नवीन साडी आहेत, होम वॉशेबल आहे सगळं, कशी धुवा कशी वापरा काही होणार नाही. हे बघ, आणि पाणी एकदा पाणीमध्ये टाकून फ्रेश केली परत एकदम सॉफ्ट आणि घट्ट होती साडी.
खूप छान मस्त.
ही बघ, लाईट वेट साडी आहेत.
हम्म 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 एक नंबर आहे साडीचा पॅटर्न.
हे बघ, आता हा बघा ताई एक सॉफ्ट सिल्क
अच्छा,
साडी, तुम्ही कापडाला हात लावा. हे बघ,
लोणीच आहे.
म्हणजे एकदम कागद कसा असतो न्यूजपेपर आपला, तसला पॅटर्न आहेत.
हो हो.
आणि साडी पूर्ण तुम्हाला एक ओपन करतो.
हम्म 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 बटर पेपर आहे, Butter paper.
हो, हे बघा, हा ब्लाऊज असणार आहे साडीचा.
हम्म हम्म हम्म
पूर्ण साडी सेल्फ मध्ये येणार आहे, शेवटपर्यंत त्याला कोपर जरी दिलेली आहे, म्हणजे मध्ये असं पिंक जरी चमकते थोडीशी.
फारच सुंदर. हम्म रोज गोल्ड जरी ती.
हो,
मस्त, फार सुंदर व्हरायटी.
आता या साडीची किंमत असते ताई सोळाशे रुपये, पण आपल्याकडे आहे पंधराशे रुपयाला दोन साडी.
अच्छा, सोळाशेची साडी सिंगल आणि पंधराशेला जोडी.
हो, पंधराशेला दोन direct.
Wow.
Gauri Ganpati Rakshabandhan special offer.
हम्म आणि ही द्यायला पण बहिणीसाठी छान आहे.
एक नंबर साडी आहे, फॅन्सी डिझायनर म्हणून पण वापरू शकतो आपण साडीचं.
हो.
हे बघा ना, फॅब्रिक बघा तुम्ही,
हम्म एक तर पार्टी वेअर पण आहे आणि छोट्या मोठ्या कार्यक्रमामध्ये आपण वापरू शकतो आणि असा डिसेंट पॅटर्न आहे.
हे बघा ही साडीची पदर बघा तुम्ही,
हम्म
हे बघा, जे ओरिजिनल साऊथ इंडियन साडी येते ना वीस हजार अठरा हजार, त्याचं सेम डिझाईन आपण सध्या ह्याच्यात आपण कॉपी केलेत.
मस्तच, फारच सुंदर.
हे सगळे एकदम सुंदर नाजूक पॅटर्न आहेत. सगळ्यात महत्वाचं याचा कापडाचा जो फील आहे ना ताई, अल्टिमेट आहे.
महागातल्या साड्या, हम्म हम्म हम्म.
हे बघा,
महागातल्या साड्या स्वस्तात मिलच्या रेटमध्ये खरेदी करायचे तर यायचंय dwarkadas shamkumar यांच्या.
सोळाशे रुपयाची साडी हा पंधराशे रुपयाला दोन.
हम्म हम्म. पंधराशेला दोन. फार सुंदर, मस्त,
हे बघा,
खतरनाक ऑफर आहे.
हा कलर बघा, गाजरी कलर, वा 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 बघा.
मान्सून सेल पार्ट टू. किती सुंदर कलर आहे, डिसेंट आहे पॅटर्न एकदम.
हे बघा गोल्डन कलर बघा,
हम्म.
एकदम सुंदर.
एक आठ दहा कलर आहे त्याच्यामध्ये.
सोळाशेची डायरेक्ट पंधराशे रुपयाला दोन साडी. ही आपली ओरिजिनल कडियल पैठणी.
हा,
तर लग्नात वगैरे म्हणा, छोटे मोठे फंक्शन मध्ये म्हणा, आपली एकदम महाराष्ट्रीयन ट्रेडिशनल साडी. याची किंमत मार्केटला बघा अडीच ते तीन हजार रुपये असते, सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांना ही साडी नेसलेली पण आहेत.
ट्रेडिशनल साडी.
पण सध्या हे आपल्याकडे गौरी गणपती स्पेशल आणि रक्षाबंधनसाठी आपल्या लाडक्या बहिणीसाठी ऑफर मध्ये ठेवलेली आहे तेराशे नव्वद रुपये फक्त.
हम्म हम्म. ओके, फक्त तेराशे नव्वद रुपयाला एवढी भारी साडी.
तीन हजाराची कडियल पैठणी तुम्हाला मिळेल तेराशे नव्वद रुपये.
हम्म. अर्ध्यापेक्षा कमी किमतीत, जवळपास साठ ते सत्तर टक्के डिस्काउंट मध्ये.
आणि कलर मॅचिंग बघा सगळं एकदम अल्टिमेट आहे.
हा, खूपच सुंदर. आणि हा तो हा कलर तर एकदम ट्रेडिशनल आहे, या साड्यांमध्ये खूप चालतात हे कलर.
हे बघा, हे बघा,
कॉम्बिनेशन सुंदर, साड्यांचं कलेक्शन सुंदर आणि काही रेट कमी आहेत म्हणून फॅब्रिक मध्ये कॉम्प्रोमाइज नाही. फॅब्रिक एकदम जबरदस्त,
नाही नाही तसलं काम आपल्याला इथं नाही होत आहे.
क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज नाही. डी
क्वालिटीमध्ये अजिबात कॉम्प्रोमाइज नाही.
डीएसच्या स्वतःच्या मिल आहेत, त्यामुळे मिलच्या रेटमध्ये तुम्हाला हे सगळं कलेक्शन मिळणार आहे.
हे बघा, तीन हजाराची कडियल पैठणी फक्त तेराशे नव्वद रुपये.
खूप सुंदर, मस्त.
आणि ह्याच्यामध्ये बॉर्डर व्हेरिएशन पण मिळते. समजा आता बघा ह्याला ग्रीनला पिंक आहे, त्याला तुम्हाला रेड पाहिजे, रेड पण भेटेल.
हा हा, जसं पाहिजे तसं आहे.
हा हा आता सध्या बघा पिस्टल कलर मध्ये मुनिया पैठणीची लई डिमांड आली, म्हणजे लई म्हणजे लई, कारण हे सेम प्युअर मध्ये पण येते ना, वीस हजार तीस हजार.
लई डिमांड आहे. हो हो, हा हा,
पण प्रत्येकला आता वीस हजार तीस हजार बजेट नसतो, आपल्याला तर सगळं कस्टमरचा विचार करावा लागतात. तर ही पैठणी बघा आता तुम्हाला मिळेल आपल्याकडं तुम्हाला सतराशे रुपयाला आम्ही दोन पैठणी देणार.
बरोबर. क्या बात आहे.
हा, जी मार्केटला एका साडीची किंमत सतराशे ते दोन हजार बावीसशे अशी रेंज असती.
सतरा विकतात लोक ह्या किमतीमध्ये सतराशेला.
हा, पण ही देणार आहे आपण सतराशे रुपयाला तुम्हाला दोन पैठणी.
वाव, क्या बात आहे. अगदी प्युअरची जसं साडीचा ट्रेंड आहे सेम तसं डिझाईन आहे.
हा, हे बघा, सिंगल पीस घेतला तरी तुम्हाला आठशे पन्नास ला येईल, नका काळजी करू.
हम्म. आणि कलर कसले भारी पेस्टल कलर आहेत सगळे.
अयो एक नंबर बघा, सगळं अल्टिमेट कलर आहे. हे बघा,
खूप सुंदर. ही व्हरायटी मला खूप आवडली, स्वस्तात काढली तुमच्या मिलमध्ये, म्हणजे सगळ्यांना घेता येईल हा पॅटर्न.
हे बघा, हे बघा, आणि सगळं जास्त चालणारा कलर म्हणजे हा एक पिवळा आणि एक तो पिंक
हा, पिंक कलर.
कलर सगळं सुंदर आहे याच्यात.
हो,
हे बघा,
फारच सुंदर, मस्त. आणि हा पण एकदम छान आहे, रॉयल कलर आहे एकदम रिच कलर.
हे बघा मोती कलर, एक नंबर साडी.
हा, खूपच जबरदस्त, स्वस्त, मस्त आणि जबरदस्त.
हे बघा सतराशे रुपयाला तुम्हाला दोन साड्या भेटेल. चॅलेंजिंग रेट आहे. स्क्रीनशॉट काढा, कोणत्याही दुकानात जाऊन सांगा अशी साडी पाहिजे आणि काय रेट आहे विचारा फक्त, मग dwarkadas shamkumarला व्हिजिट करा.
ठीक.
आता हे बघा सध्या साऊथ इंडियन एक ट्रेंडिंग साडी आहे, झिक झॅक म्हणून डिझाईनचं नाव आहे.
वाव. हम्म हम्म हम्म.
खूप सध्या ट्रेंडमध्ये चालते ही साडी.
आणि कलर कसला भारी आहे पण.
त्याचा साडीचा लुकआउट बघा तुम्ही, पूर्ण स्टोननी भरलेली साडी येणार आहे.
हो.
पदराला स्टोन असणार आहे, बॉर्डरला स्टोन असणार आहे.
हम्म हम्म.
हे बघा, आणि ब्रँडेड साडी आहे जे मार्केटला तुम्हाला साडेतीन तीन अशी रेंज आहे. हा बघा हा ब्लाऊज पीस आहे, हा नेस्ता पदर आहे आणि हा इकडे बघा पेपर सुद्धा आता निघते, म्हणजे एकदम नवीन साडीवर आपण धमाकेदार ऑफर देतो.
हम्म हम्म. हो, फार सुंदर, फार सुंदर.
हे बघा, आणि हे सगळं तुम्हाला असं प्लास्टिक बॉक्स मध्ये साडी येणार आहे गिफ्ट करण्यासाठी.
अच्छा, बॉक्स पॅकिंग मध्ये.
आता रक्षाबंधन येते तर आपलं लाडकी बहिणीसाठी एकदम सुंदर पॅटर्न आणलेला आहे आपण कॅटलॉग पीस मध्ये.
हम्म. हो, पूर्ण डिझायनर साडी आणि कलर फ्रेश,
त्याची किंमत पण सांगतो तुम्हाला. हा तीन हजाराची साडी आहे, सध्या मिळेल आपल्याकडे अठराशे नव्वद रुपये फक्त,
फक्त अठराशे नव्वद रुपये.
अठराशे नव्वद.
हम्म हम्म.
हे बघा
अरे वा, एकाहून सुंदर एक कलर आहे,
कलर बघा तुम्ही, सगळं पाच ते सहा कलर असतात.
परफेक्ट आहे गिफ्टिंग साठी बहिणी.
हा एक नंबर साडी आहे. आपला रक्षाबंधन येते त्यांच्या ताईसाठी स्पेशल ऑफर, तीन हजाराची साडी अठराशे नव्वद.
हम्म हम्म.
आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला कमीत कमी सात ते आठ डिझाईन आहे.
स्पेशल,
म्हणजे कोणाला झिकझॅक डिझाईन नाही पाहिजे, आतमध्ये फुल पाहिजे ते पण डिझाईन आहे, भरपूर आहेत.
ओके,
नुसतं गोल्डन बेस मध्ये पाहिजे ती पण अवेलेबल आहे.
स्पेशल बहिणीसाठी स्पेशल ऑफर आहे.
रक्षाबंधन स्पेशल आपल्या लाडक्या बहिणीसाठी ऑफर आणलेले आहे, तीन हजाराची साडी फक्त अठराशे नव्वद रुपये.
हम्म हम्म.
आता सध्या बघा इंस्टाग्रामवर एकदम ट्रेंडी चालणारी साडी, दोन कॉम्बो म्हणजे मध्ये येतात.
हम्म हम्म.
साडी पिवळी पाहिजे तर त्याला जांभळा ब्लाऊज, साडी जांभळी पाहिजे तर त्याला गोल्डन येलो आपला ब्लाऊज.
पिवळा ब्लाऊज. हम्म हम्म.
आता या साडीची किंमत आहे बाराशे रुपये, पण आपल्याकडे मिळेल फक्त सहाशे नव्वद रुपये, नाही सहाशे पन्नास, सॉरी सिक्स फिफ्टी.
पन्नास, फक्त सहाशे पन्नास.
त्याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे तेवढं पीस सध्या आमच्याकडे अवेलेबल आहेत.
हम्म हम्म हम्म.
बाराशे रुपयाची साडी आहेत फक्त सहाशे पन्नास रुपये.
खूप सुंदर व्हरायटी आहे आणि सध्या खूप ट्रेंड आहे या साडीचं.
खूप ट्रेंड आहे, खूप ट्रेंड.
क्रेज आहे, ट्रेंड म्हणण्यापेक्षा लेडीज मध्ये क्रेज आहे या साडीचं.
हे बघ
फार सुंदर व्हरायटी आहे, तुम्ही बघू शकताय.
आपली रक्षाबंधन स्पेशल ऑफर आहे सहाशे पन्नास रुपये.
हम्म हम्म. आणि रक्षाबंधनला द्यायला छान पण वाटते ही साडी.
हा त्याचा ब्लाऊज असणार आहे. इंस्टाग्राम मध्ये दुसरी सगळ्यात जास्त ट्रेंड होणारी साडी हे बघा गोल्डन कलर मध्ये.
हम्म.
धागा आहे.
काय जण चिरीमिरी सिल्क म्हणतात, काही वेगळे वेगळे आपल्या हिशोबाने नाव देतात. हे बघा, जे मार्केटला तसं ते तुम्हाला नाही का आठशे, नऊशे, हजार, बाराशे, प्रत्येकचं वेगवेगळे रीलमध्ये वेगळी वेगळी रेट असते, पण आपली रेट आहे हे बघा पाचशे नव्वद रुपयाला एक साडी आणि हजार रुपयाला जोडी.
हम्म, हम्म, हम्म. हो, हजार रुपयाला जोडी.
हजारला तुम्हाला डायरेक्ट जोडी भेटणार आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हे बघा,
ह्या ह्या वेळेस कस्टमरचा फायदाच फायदा आहे.
आपल्या इथं धमाकादार ऑफर असंच असतं ताई.
हा हा कारण ऑनलाईन मी चेक केलं, त्या ऑनलाईन अकराशे बाराशे रेट आहे त्याच्या.
हे बघा, हम्म नाही, आपल्याकडे हजारला दोन घेऊन जाऊ.
हा हा आणि पाहिजे तेवढी क्वांटिटी.
हे बघा, पाहिजे जेवढी क्वांटिटी आहे ना त्याच्यामध्ये बघा सगळं असं पाऊच पॅकिंग एकदम कॅटलॉग पीस सहित.
हा, आणि कलर पण भारी,
हे त्याच्यामध्ये कलर, हे बघा, आणि हे गोल्डन कलरचा पण कॅटलॉग असणार आहे असा.
सगळे कलर अवेलेबल आहेत. Wow,
हजार रुपयाला दोन साड्या, सिंगल पीस पाचशे नव्वद,
crunchy gold, trending crunchy gold sari.
Trending golden colour sari. आता ताई तुम्ही जे हे पॅटर्न बघताय हे बघा, हे ओर्गन्झाचा पॅटर्न आहे ओरिजिनल, आणि हे आपलं रजवाडी.
हम्म हम्म हा,
आता रजवाडी साडीचं नाव घेतलं की दोन हजारच्या पुढे चालू होतात आणि आपल्या इथे लोकांनी परचेस पण केलेले आहेत.
बरोबर.
पण या रक्षाबंधनसाठी आम्ही थोडा काही आपल्याकडे एक साड्याचा स्टॉक होता, आठशे साड्याचा स्टॉक होता, त्या सेलमध्ये काढलेले आहेत. तर डिझाईन तुमच्या समोर लावलेली आहे, या प्रकारमध्ये डिझाईन असणार आहेत. आणि सध्या हे रक्षाबंधन स्पेशल धमाका ऑफरमध्ये आणली आहे फक्त बाराशे नव्वद रुपयाला सिंगल साडी.
हम्म हम्म सिंगल साडी. वाव, खूप सुंदर
आता रजवाडी साडीचं नाव घेतलं तर दोन हजार पुढे चालू होतात, पण आपण आपल्याकडे रजवाडी आलेली आहे सध्या बाराशे नव्वद रुपयाला.
धमाका ऑफर आहे. धमाका म्हणण्यापेक्षा महाधमाका ऑफर आहे. आणि ही
त्याच्यामध्ये बघा ओरगंजा पण आहे, असं मिक्स साड्याचं सेल असणार आहे.
हम्म हम्म हम्म
त्याच्यामध्ये अजून सुंदर सुंदर साडी आहे. आता तुम्हाला ही साडी बघा, ही ओरिजिनल कलकत्ता वर्कची साडी आहे. ही साडेतीन हजाराला विकलेली साडी आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याकडे लिमिटेड पीस आहेत, आठशे साड्यात आपण सेल काढलेले आहेत. हे बघा बाराशे नव्वद रुपये फक्त.
हम्म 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 फक्त बाराशे नव्वद रुपयाला जबरदस्त ऑफर आहे.
हे बघा,
आणि ही ऑफर पाहण्यासाठी, खरेदी करण्यासाठी यायचंय dwarkadas shamkumar चिंचवड ब्रांचला.
त्याच्यामध्ये तुम्हाला रजवाडी पाहिजे ते पण मिळेल बाराशे नव्वद मध्ये, कलकत्ता साडी पाहिजे ती पण मिळेल, ओरगंजा साडी पाहिजे ओरगंजा पण मिळेल.
हम्म म्हणजे रक्षाबंधन स्पेशल डिझायनर साड्या.
स्पेशल ऑफर. हे आठशे साड्याचा लिमिटेड स्टॉक आहे, आठशे साड्या संपला की ऑफर संपला.